थांब, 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 थांब. जय वाघदेव, नागदेव, सूर्यदेव, चंद्रदेव, अग्निदेव, वायुदेव, निसर्गदेव, पशुपक्षी देवताय नमः. जय धरती माता, जय कानी कंसरा माता, जय पशुपक्षी देवताय नमः. जय वाघदेव, नागदेव, सूर्यदेव, चंद्रदेव, अग्निदेव, वायुदेव, निसर्गदेव, पशुपक्षी देवताय नमः. जय धरती माता, जय धरम धरती माता, जय सूर्यमंडळ सूर्यदेव. आज आमना घर आमनी घरनी देवाराम जमेल तरी आज दिवाळीसारखा सण द आज लक्ष्मीपूजन तर हय सणला शेतकरीनी जी शेतम कष्ट करेल, जी त्यांनी शेतम धावपळ करेल, त्यांना शेतकरीला आज फळ भेटनेल. तेवरी द लक्ष्मीपूजन हऊ सण आपी साजरा करजो. आणि जी शेतम धावपळ कर शेतकरीनी सोबत बैल, गाय यस यसनी बी आपी पूजा करजो आणि आपी गायला लक्ष्मी मानजो. तर आज अट लक्ष्मीपूजन हऊ सण तर ह्या ज्या धान्य हता त्या शेत ह्या धान्य आपी अन्न अन्नासाठी वापरजो आणि तोच अन्न मग शेतकरी दे. तेवरी आपी हव अन्न
लक्ष्मी मान.
लक्ष्मी मानजो हय अन्नला आणि हव अन्न वा वाया नाही घालायला पाहिजे. तेवरी आज मै अन्नदेव, पानदेव, वाघदेव, नागदेव, सूर्यदेव, चंद्रदेव, अग्निदेव, वायुदेव, निसर्गदेव, पशुपक्षी देवते नमः. यसनी येसाला मै यसनी साक्षी ठेवू आणि येसाला मै नमन करू. तशाच तेनी बरोबर आज अट जशी लेखना लेखनी ज्ञान दिदा त्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जशी शिकारना ज्ञान दिदा आणि अन्याय विरुद्ध कशा जावाना तेना ज्ञान दिदा त्या म्हणजे जननायक बिरसा मुंडा यसनी बी पूजा कर रायना. आणि तीच बरोबर आदिवासी कुलदैवत डोंगरेदेव, घरेदेव, वाघदेव, नागदेव, सूर्यदेव, पाटलीदेव, चंद्रदेव, कंसरा माता, यामोगी माता, मोरदेव, नागपंचमी देव अशा ज्या कुलदेवता कुलदेवता हता यसनी मै पूजा कर रायना. म्हणून म्हणून आज आमनी परिवारनी
रक्षा आमनी भाऊबंदकी हर
रक्षा करजो. आमनी भाऊबंदकीम हर जीवजंतुम ढो पोरम, ढोरम, सोरम येसाम साक्षी ठेवजो.
काही चुकाय
चुकायल भुलायल माफ करजो.
तरी लक्ष्मीपूजननी बरोबरच आज आमनी घरमा नवीन वस्तू येल, ती झाडू, तेनी आम्ही आज पूजा कर राहिना. माना नाव यथार्थ चिंतामण देशमुख, माना गाव मोठा साकोडा. तरी माना निसर्गवासी बाबा डॉक्टर भौमिक देशमुख येसना वारसा टिकावा तेवरी मै संदेश पाठवी रायना. आणि जर संदेश आवडना तर पुढं पाठव पाठवा आणि कमेंटमा लाईक शेअर जरूर करा. काही चुकाय मना काही चुकायला हवा, भुलायला हवा तर ती माफ करा. आणि जर माने मानामा काही सुधारणा करानी हवा करा करानी हई ह तर ती माम ती मानाम करी दे. जय जोहार, जय आदिवासी, जय बिरसा.